शाळेत बाई म्हणाल्या, आपल्या आवडत्या विषयावर निबंध लिहा. एका मुलाने निबंध लिहिला. विषय दगड. दगड म्हणजे देव असतो, कारण तो आपल्या आजूबाजूला सगळीकडे असतो. पाहिलं तर दिसतो. अनोळख्या गल्लीत तो कुत्र्यापासून आपल्याला वाचवतो. हायवेवर गाव केव्हा लागणार ते तो दाखवतो. घराभोवती कुंपण बनवून रक्षण करतो. स्वयंपाकघरात आईला वाटण करून देतो. मुलांना झाडावरच्या कैऱ्या चिंचा पाडून देतो. कधीतरी आपल्याच डोक्यावर बसून भळाभळा रक्त काढतो आणि आपल्या शत्रूची जाणीव करून देतो. माथे फिरू तरुणांच्या हाती लागला तर काचा फोडून त्याचा राग शांत करतो. रस्त्यावरच्या मजुराचं पोट सांभाळण्यासाठी स्वतःला फोडून घेतो. शिल्पकाराच्या मनातलं सौंदर्य साकार करण्यासाठी छिन्नीचे घाव सहन करतो. शेतकऱ्याला झाडाखाली क्षणभर विसावा देतो. बालपणी तर स्टंप, ठिकऱ्या, लगोरी अशी अनेक रूप घेऊन तो आपल्याशी खेळतो. सतत आपल्या मदतीला धावून येतो देवासारखा. मला सांगा, देव सोडून कोणी करेल का आपल्यासाठी एवढं? बाई म्हणतात, तू दगड आहेस, तुला गणित येत नाही. आई म्हणते, काही हरकत नाही, तू माझा लाडका दगड आहेस. देवाला तरी कुठे येतं गणित? नाहीतर त्याने फायदा तोटा बघितला असता आणि तो व्यापारी झाला असता त्या दोघांसारखा. आई म्हणते, दगडाला शेंदूर फासून त्यात भाव ठेवला की त्याचा देव होतो. आई म्हणते, दगडाला शेंदूर फासून त्यात भाव ठेवला की त्याचा देव होतो. म्हणजे दगडच देव असतो, दगडच देव असतो. हे कुणी लिहिलंय लिहिलंय मला माहित नाही. दगड.